ताई, आत्ता ना सगळेजण ग्रुपिझमबद्दल वगैरे बोलायला लागलेत. इंडस्ट्रीमध्ये ग्रुपिझम आहे आणि काही ठराविक लोकांनाच काम दिलं जातं. मला सांग, तू आता म्हणजे ऑलमोस्ट एक मिडल जनरेशन म्हणेन मी तुला, या मधली फळी म्हणेन मी तुला आता आपल्या इंडस्ट्रीतली. तुला असं कधी वाटलं किंवा तुला आत्तापर्यंत कधी जाणवलं की ग्रुपिझममुळे आपल्याला काम मिळत नाहीये किंवा फटका बसतोय?
आहे, आहे. आहे, आहे.
आहे?
100% आहे. groupism आहे. तो ग्रुप तोडणं खूप कठीण आहे आणि ते त्यांच्या त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये काम करतायत. ते चूक आहेत का बरोबर ह्याच्यात मला पडायचंच नाहीये, पण आपण तिथपर्यंत पोहोचणं फार फार कठीण झालंय. जे फिल्म्सच्या बाबतीत मी मगाशी म्हटलं, फिल्म्समध्ये तू ॲब्सोल्युटली दिसतात ग्रुप्स, ॲब्सोल्युटली दिसतात.
म्हणालीस ते, हां. दिसतात.
ते त्यांचे त्यांचे लोकं घेतात, सिनेमे करतात आणि त्या कम्फर्ट झोनमधनं ते बाहेरच येत नाहीयेत आणि त्यामुळे ते वेगळ्या ॲक्टर्सना एक्सप्लोरच करत नाहीयेत. आपल्याला ते भेटतात, ते म्हणतात, "अरे हो, आपण काम करूया एकत्र." पण आपण कधीच एकत्र काम करत नाही. त्यांच्या सगळ्या प्रीमियर्सना आपण जातो, त्यांच्या पार्टीजना आपण जातो. त्यांच्या यशामध्ये आपण त्यांच्या सहभागी असतो, त्यांना आपण विश करतो, पण त्यांच्या सिनेमात आपण नसतो आणि ह्याचं वाईट वाटतं. आणि ॲक्टर म्हणून वाईट वाटणार, कारण आम्हालाही ॲक्टर म्हणून तुमच्याबरोबर काम करायचं. तुम्ही एवढे मोठे आहात, तुमच्या बरोबर काम करण्याचा आम्हाला अनुभव घ्यायचा आहे, आम्हाला शिकायचं आहे तुमच्याकडनं, पण ते आमच्यापर्यंत काही ॲक्टर्सपर्यंत होतच नाही. तो ग्रुप सगळ्यांचे आपले आपले ग्रुप आहेत आणि ते ग्रुप फोडणं फार कठीण आहे, फारच कठीण आहे. आणि त्यांच्या प्रत्येक ग्रुपमध्ये प्रत्येक कॅटेगरीचे ॲक्टर्स आहेत त्यांच्याकडे ना. म्हणजे आपण या ग्रुपमध्ये याकडे माझ्यासारखे 4 माणसं आहेत, तू ठरवलंच जायचं तर तुझ्यासारखी 4 माणसं आहेत. त्यामुळे त्यांचं त्यांचंच एवढं मोठं स्ट्रक्चर त्यांनी बांधलंय की आणि तो कॅसल आहे, तो कॅसल आपण फोडून जाणार कसं, म्हणजे आपल्याला हातोडा घेऊनच फोडावं लागेल. आणि त्यासाठी जी मेहनत आहे ती आपण करायला तयार आहोत, पण तरी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हे दुर्दैव आहे आणि हे माझ्यासारखे बरेच ॲक्टर फेस करतायत सध्या. तो ग्रुप फोडण्याचा प्रयत्न करतायत पण ते नाही होत.
असं हो, म्हणजे एवढी वर्ष इंडस्ट्रीमध्ये राहून सुद्धा याचा फटका बसतो ना, हे खरं तर सरप्राईज आहे. Because अनेक नवीन कलाकार येतात, त्यांना असा क्विक ब्रेक मिळतो.
करेक्ट.
आणि असे खूप म्हणजे सिनियर कलाकार, मधल्या फळीतले कलाकार आहेत की इतकी वर्ष काम करून सुद्धा त्यांना आत्ताच आसपडावं लागतं त्यांना स्वतःला त्या त्या ग्रुपमध्ये म्हणा किंवा त्या प्रोजेक्टमध्ये स्वतःला फिट करण्यासाठी.
करावं लागतं कधी. आपण त्यांना भेटतो आणि ते चाचपडावं लागतं, ह्याचं वाईट वाटतंय, पण वाईट वाटून उपयोग काहीच नाही आहे, कारण आपण पोचतच नाही आहोत. वाईट कधी वाटेल की मी पोचले आणि मला तिथपर्यंत ते पोचूच देत नाहीये. त्यांचं इतकं त्यांनी ते बंद करून घेतलंय ना स्वतःला की मग आपण हे डिरेक्टर म्हटल्यानंतर हे ॲक्टर्स असणारच सिनेमात, हे प्रोड्युसर म्हटल्यावर हे ॲक्टर्स असणारच सिनेमात.
असणारच, हो.
हे इतकं डोळे झाके की आपण त्यांच्यावर वाईट कधी वाटेल दर्शना, मी त्यांच्यापर्यंत पोचले आणि मला काम मिळालं नाही.
काम नाही मिळालं.
अरे मला पोचताच येत नाहीये त्यांच्यापर्यंत. ते त्यांचं त्यांचं त्यांनी इतकं स्ट्रॉंग करून ठेवलंय स्ट्रक्चर की पोचताच येत नाही, मग कसं काम मिळवशील? वाईट कधी वाटेल जेव्हा मला निग्लेक्ट केलं जाईल किंवा मला भेटून पण काम मिळणार नाही, पण तिथपर्यंतही पोचता येत नाही. आणि उलट आहे, नवीन पिढीला मिळतंय ते, कारण ते इतके लाईमलाईटमध्ये आहेत की त्यांना कॅश करतायत की अरे चला हे आता खूप यांची चलती आहे तर आपण ह्यांना फ्रेश आहे.
कॅच करतात. फ्रेश आहे.
आता आम्ही जे एक ठराविक ॲक्टर्स आहोत, एक तर ते आम्हाला ॲक्टर्स मानत नाहीत असं मला वाटायला लागले की they don't consider us as an actor, की अरे हे ॲक्टर्सच नाही आहेत, किंवा त्यांना असं वाटतं ह्यांच्याबरोबर काम करून आपल्याला काही मिळणार नाही. ह्या दोनच गोष्टी असू शकतात. त्यामुळे आपल्यालाच जज करायचं आहे की बहुतेक आपण त्या सेकंड कॅटेगरीत आहोत. कारण मी ॲक्टर आहे, मी प्रूव्ह करते, कारण मी काम करते सातत्याने. असं नाही आहे की मी जर ढ ॲक्टर असते तर आत्तापर्यंत मला एवढी कामच मिळाली नसती.
बरोबर.
मला कामं मिळत आहेत म्हणजे मी ॲक्टर आहे बरी. मग कदाचित त्यांना माझ्याबरोबर काम करून काहीच मिळणार नाही ना, माझ्या फेमचा त्यांना काही उपयोग होणार आहे ना माझ्या प्रोजेक्टमध्ये त्यांच्याबरोबर असण्याचा. सो गॉड ब्लेस देम, एवढंच आपण म्हणू शकतो.